धर्मवीर छत्रपती शंभूराजे महाराज यांच्या वढू बुद्रुक येथील समाधीस्थळी दर्शन घेऊन विकास नाना गायकवाड यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या रॅलीत किमान 1400 गाड्यांचा भव्य ताफा सहभागी झाला होता. ना भूतो ना भविष्यती अशी अलोट गर्दी पाहायला मिळाल्यानं संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. संपूर्ण पुणे जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणाऱ्या केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटात यंदा चुरशीचा सामना होणार असून विकास नाना गायकवाड यांच्या राजकीय रिंगणातील प्रवेशानंतर या गटातील राजकीय समीकरणं लक्षणीयरित्या बदलली आहेत. ग्रामस्थ व नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा पाहता आज शंभूराजे समाधीस्थळी प्रचंड गर्दी उसळली होती. फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत झाल्यानंतर वढू बुद्रुक मुख्य चौकापासून शंभूराजे समाधीस्थळापर्यंत ढोल ताशांच्या गजरात भव्य आगमन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे केंदूर पाबळ जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार विकास नाना गायकवाड, केंदूर पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार आशा साकोरे तसेच पाबळ पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार दीपक खैरे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान कार्यकर्ते व समर्थकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात केली.
विकासाचा अजेंडापेक्षा पहिलं आपण या छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमध्ये आलेलो. खऱ्या अर्थानं माझी परिस्थिती नव्हती त्या काळी पैसे साचून मी एक तोळा सोनं केलं आणि त्याच दिवशी गळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांची गळ्यात ही प्रतिमा मी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारावरती आजपर्यंत गेली 8 वर्ष ह्या भागातील मायबाप जनतेच्या डोळ्याचं अश्रू पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं मी आणि माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या भागात आम्ही करतोय. राजकारणापेक्षा समाजात चांगली पिढी करावी आणि समाजातल्या या स्वराज्याच्या गवताच्या देठाला देखील, गवताच्या काडीला देखील कोणी धक्का लावू नये यासाठी हे आपले दोन्ही राजे आयुष्यभर लढत राहिले. त्याच विचारांना पुढं घेऊन जात असताना आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते आज पेटून उठलेले. समाजामध्ये लोकशाही आज जिवंत आहे का, हा खूप मोठा प्रश्न आहे. विकास कामं करणार का नाही हे खैरेवाडीपासून ते वढूपर्यंत या पवित्र भूमीपर्यंत प्रत्येकाला प्रत्येक माणूस आम्हाला ओळखतो त्या माणसाला प्रत्येकाला त्या ठिकाणी माहिती आहे की ही लोक खऱ्या अर्थानं जे माझ्याबरोबर माझा सहकारी दीपकदादा खैरे यांची उमेदवारी दिलेली आहे, इकडे आमच्या आशाताई आहे, आमच्या तिघांच्या नावाचा एक विचार केला तर त्या ठिकाणी त्या आशाताई आहे, म्हणजे या जनतेच्या मायबाप जनतेच्या ज्या आशा आहे त्या त्या आशाताई आहे. प्रत्येकाच्या जीवनात उजेड आणण्याचं काम करणारा आमचा दुसरा उमेदवार आहे, त्यांचं नाव दीपक आहे. दीपकचा अर्थ दीप आणि प्रत्येकाच्या आयुष्यात उजेड आणण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. माझं नाव तर विकासच आहे, म्हणजे विकासाच्या गप्पा मारायची गरज नाही आहे, परंतु एवढंच सांगायचं आहे, मी ही लढाई लढलो आहे, मला माहिती आहे ही अवघड लढाई होती पहिली, परंतु ज्या वेळेस हे धनुष्य मी पेललं त्यावेळेस मला आता एवढा आत्मविश्वास आलेला आहे की प्रत्येक घरातला प्रत्येक तरुण, प्रत्येक ज्येष्ठ मंडळी, माझी माता भगिनी, मी जरी या धनुष्यबाण उचलून अर्जुन झालो असेल तरीही या भागातली माझी मायबाप जनता आज माझ्या श्रीकृष्णासारखी पाठीमागं उभी राहिली. यापेक्षा ह्या विजय कोणताच नाही आहे आमच्यासाठी. आज विकासाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आमच्या बारागावचा पाणी प्रश्न अत्यंत, आता वडूवाले सगळे माझे भंडारे कंपनी मित्रपरिवार आहे, सचिन भाऊ, आमच्या 14 गावांचा पाणी प्रश्न खूप मोठा आहे आणि तो सोडवण्यासाठी सातत्याने माझा सहकारी दीपकदादा असेल, आम्ही असेल, हा सोडवण्याचा प्रयत्न करतोय. मी गेली 8 वर्ष टँकरने लोकांना पाणी पाजतोय, माझ्या स्वतःच्या खिशातून पाणी पाजतोय. सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलांची लग्नासाठी कर्ज करून आजपर्यंत कितीतरी लोकांनी त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे आणि अशा लोकांना आपण वाचवण्यासाठी, अशा लोकांना या विचारातून बाहेर काढून आपल्या मुलांचं कल्याण करण्यासाठी ही उमेदवारी त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. मला सांगायला आनंद वाटतो की आज ह्या विचारांबरोबर अनेक तरुण माझे आमच्या बरोबर आहे. ह्या विचारांची लढाई शेवटपर्यंत तेवत ठेवण्याचं काम, राजकारणाला जरी मी स्पर्श केला असेल, मी 8 वर्षात सामाजिक काम केलं, राजकारणात स्पर्श केला नाहीये, परंतु राजकारणात जरी मी आजपर्यंत स्पर्श केला नसेल, आत्ता मी राजकारणाला जरी स्पर्श करत असेल तरी देखील मी माझ्या अंगाला फक्त 10% राजकारण लागून घेईल. 90% माझ्या समाजसेवेचं काम मी या छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधून, तुम्हाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधून या ठिकाणी सांगतो की माझ्याकडून 90% प्रत्येक गावातलं हे समाजकारण होईल आणि 10% त्या ठिकाणी राजकारण होईल. कारण राजकारण करत असताना आमच्या पक्षाची देखील ताकद वाढवणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या दोन्ही महानगरपालिका महाराष्ट्र शासन आपल्या ताब्यात आहे, केंद्राचं शासन ताब्यात आहे आणि आमच्या पाण्याचा 12 गावचा पाणी प्रश्न पिंगळे साहेब आपल्याला या पुढील काळामध्ये सोडवायचा आहे. आणि मला ज्यांनी उमेदवारी मिळवून देताना जयश्रीताई पलांडे यांनी उमेदवारी दिली, त्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतलेली आहे की माझ्या आयुष्यामध्ये मी हा 14 गावांचा पाणी प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्यांची शपथ पूर्ण करण्यासाठी आमच्या सामान्य घरातल्या कुटुंबाला पक्षाने एवढी मोठी संधी दिली. माझ्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी आशाताईंना देखील उमेदवारी त्या ठिकाणी दिली आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो, ज्या वेळेस वडूंनी एवढा माझा मान सन्मान मला या ठिकाणी दिलेला आहे, प्रत्यक्ष या भूमीमधून जर आपण मला नेतृत्व करण्याची संधी दिली तर ह्यापेक्षा मी नशीबवान कधी नसणार आहे. कारण ही पवित्र भूमी आहे, ह्या पवित्र भूमीचं नेतृत्व आपल्याला मिळालं, कारण हे पवित्र भूमी अशी आहे की शेवटपर्यंत श्वासापर्यंत राजे लढले या मायबाप जनतेसाठी, पण मान झुकवली नाही. आणि मग भलाढी शक्ती पुढे म्हणून मान झुकवणाऱ्यामधला मी नाही आहे, तेच मी म्हणून ही निवडणूक लढायचं धाडस केलेलं आहे. पण त्या धाडस केलं ते आज मला खऱ्या अर्थानं ही मायबाप जनता, मी पुढील उमेदवारावर पुन्हा टीका करणार नाही, परंतु मायबाप जनतेने ही तुलना करत असताना यात्रा बाजूला ठेवली आणि माझी आणि पुढच्या उमेदवाराची तुलना केली तर ही मायबाप जनताच त्याचं प्रश्न आणि उत्तर देईल. आपण टीकेच्या स्वरूपात बारीक तोंडी मोठा घास घेऊन त्या ठिकाणी आपण कोणावर टीका करायची नाही आहे. आपल्याला या ठिकाणी आपलं सामाजिक कार्य मोठं करायचं आहे. आपल्या इथले मायबाप जनता जी आज या ठिकाणी तरुणांना नोकऱ्या नाही आहे, आज पाण्याचे प्रश्न आहे, आज विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे प्रश्न आहे, आज अनेक प्रश्न आहे, रस्त्यांचे प्रश्न आहे, ते सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि हे सगळं सोडवत असताना मी नाही तर कोणी आलं तरी हे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण चांगल्या विचारांची घडी या ठिकाणी या स्वराज्यामध्ये बसवायची आपल्याला आज गरज आहे.